Rahi Barve यांनी तुंबाडचा पहिला ड्राफ्ट 1997मध्ये लिहिला होता. त्यानंतर वेळोवेळी त्यात काही बदल होत गेले. 2008-9मध्ये शूटिंग सुरू झालं. दरवेळी वेगवेगळ्या कारणांनी शूटिंग रखडलं आणि त्यात बदल होत गेले. अखेरीस 2012मध्ये सिनेमाचं पुन्हा शूटिंग सुरू झालं. तेव्हापासून ते 2015पर्यंत मग आणखी पुन्हा पुन्हा त्यात काही बदल होत गेले. यातील एक महत्त्वाचा बदल म्हणजे सिनेमाची अखेर. आज आपण सिनेमा पाहतो तर सिनेमाचा क्लायमॅक्स आहे की विनायकचं रूपांतर एका दानवात होऊन जातं आणि पांडुरंग त्याला पेटवतो. हा शेवट सिनेमात का ठेवला गेला हे पाहणार आहोतच, पण त्याआधी सिनेमाचा शेवट काय असणार होता हे आपण पाहूयात. तर पांडुरंग तुंबाडला येण्यासाठी तयार होतो आणि त्यावेळी विनायकचा मास्टर प्लॅन असतो की आता शेवटचा एकदाच घाव घालावा आणि अधिकाधिक धन मिळवावं. त्यासाठी ते हस्तरला खाऊ घातलं जात असलेल्या पिठाच्या अनेक बाहुल्या तयार करतात आणि त्या घेऊन पूर्तीच्या देवीच्या गर्भात उतरतात. मात्र आपण काय घोडचूक केली आहे हे काही वेळाने त्यांच्या लक्षात येतं. अधिकाधिक बाहुल्या घेऊन गेल्याने हस्तर त्या खाण्यात व्यस्त होऊन जाईल आणि त्यावेळी त्याच्या पिशवीतल्या खूप साऱ्या मुद्रा गोळा करता येईल या विचारानं ते आलेले असतात. मात्र ऐनवेळी जितक्या बाहुल्या आणल्या गेलेल्या असतात तेवढेच हस्तर तिथं प्रकटतात. हा विनायकसाठी खूप मोठा धक्का असतो. तेवढाच धक्का प्रेक्षकांनाही बसतो. इतक्या साऱ्या हस्तरांपुढे विनायक आणि पांडुरंग हतबल असणार हे उघडच होतं. तिथून त्यांचं जिवंत परतणं केवळ अशक्य होतं. तर पहिल्यांदा सिनेमाचा शेवट हाच असणार होता, जिथं अनेक हस्तर प्रकटतात. विनायक आणि पांडुरंग शॉक होतात आणि सिनेमा संपतो. पण सिनेमा इथं संपू नये असं सोहम शहाला वाटत होतं. अर्थातच ही मागणी लगेच मान्य होणं शक्यही नव्हतं. त्यामुळे टीममध्ये बऱ्याच चर्चा, वाद झडलेत आणि अखेरीस असं ठरलं की विनायक आपल्या मुलाला म्हणजेच पांडुरंगाला वाचवण्यासाठी स्वतःचं बलिदान देतो आणि आपल्या सर्वांगावर पिठाच्या त्या बाहुल्या बांधून घेतो. म्हणून पांडुरंग आपल्या बापाला म्हणजेच विनायकला एका पोत्यावरून खेचून घेऊन जातो आणि जे माळरान आपल्याला सिनेमात पुन्हा पुन्हा दिसतं तिथं असताना समोरून भारत सरकारच्या गाड्या वाडा ताब्यात घेण्याकरता येतात. इथं सिनेमा संपवावा असं ठरलं. त्यानुसार सीन्स शूटसुद्धा झाले होते. मात्र यावेळीही सोहम शहाला असं वाटत होतं की हा शेवट म्हणावा तितका मनाला भिडणार नाही. सिनेमाची अखेर आणखी इमोशनल, प्रत्ययकारी व्हायला हवी. मग त्यावेळी असं ठरलं की विनायक दानव बनलेला आहे आणि पांडुरंग जेव्हा त्याला त्या रूपात पाहतो तेव्हा त्याला प्रचंड धक्का बसतो आणि तो मोठमोठ्याने रडू लागतो. पांडुरंग कितीही लोभी असला तरीसुद्धा आपल्या बापाला अशा रूपात पाहून कोणत्याही जीवाला धक्का बसेलच आणि तो तर केवळ 12-14 वर्षांचा मुलगा असतो. त्यामुळेच तो आपल्या बापाला पाहून ओक्साबोक्शी रडतो. पण आपल्या बापाला असंच सोडून दिलं तर तो या शापातून मुक्त होऊ शकणार नाही, म्हणून आपल्या हातात असलेल्या कंदिलानं स्वतःच्याच बापाला तो पेटवून देतो आणि बापाचं मरण आपल्या डोळ्यांनी पाहताना त्याला अतीव दुःख होऊन तो ढसाढसा रडत राहतो.
हा शेवट प्रेक्षकांच्या मनावर एक इमोशनल परिणाम साधेल असा विश्वास असल्याने सोहमने आपल्या टीमला पटवलं आणि मग त्यानुसार हा सीन तसा चित्रित केला गेला. मात्र अर्थातच रांगडा विनायक धनाचा शोध घेता घेता अगदी बिनधास्तपणे देवीच्या गर्भात उतरतो, हस्तरचीही मस्करी करतो, त्याला मुद्दाम छळतो, त्याचं आजीसोबतचं वागणं, बायकोसोबतचा व्यवहार, राघवला त्याच्याच जाळ्यात अडकवून संपवणं हे सगळं आपण पाहिलेलं असल्याने आपणही विनायकसोबत इमोशनल प्रवास केलेला असतो आणि आपला हिरो अशा मृत्यूशय्येवर पाहताना आपल्याही मनात त्याच्याबद्दल कणव दाटून येते. हा परिणाम नक्कीच साधला जातो, परंतु विनायक खरंच मरतो का हे पाहणं उद्बोधक ठरेल, कारण तुंबाडचा दुसरा भागही येणार आहे आणि त्यात आपण काम करणार असल्याचं एका मुलाखतीत सोहमने अलीकडेच सांगितलंय. त्यामुळे तो दानव बनून राहतो का, त्या शापातून त्याची मुक्तता होते की आणखी काही वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळतो, यासाठी आपल्याला आणखी काही काळ वाट पाहावी लागेल. या व्हिडिओत आपण सिनेमाच्या 3 शेवटांबद्दल चर्चा केली, तर यातील आपल्याला कोणता सीन अधिक उत्तम वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी. पाहत रहा Bioscope Arts.